नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवीचा मराठी या विषयातील धडा बावीसावा अति तिथं माती याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने आत्ताच्या आत्ता राज्यात दवंडी पिटवून आजपासून राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचे अशी आज्ञा केली. आ, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? उत्तर, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन सांगू शकला नाही कारण राजाने सगळे गाण्यातच सांगायचे म्हणून आज्ञा केली होती. ई, ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे, त्यासाठी किती मुले लागतील? उत्तर, ही नाटिका वर्गात सादर करायची असल्यास त्यासाठी नाटिकेतील मुख्य दहा पात्रे आणि राज्याची प्रजा आणि इतर दरबारी प्रजाजन मिळून वर्गातील सर्वच मुले लागतील. प्रश्न दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यांवरून कळते? उत्तर, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील प्रधानजींच्या पुढील वाक्यांवरून कळते. एक, गोरगरीब खूप कष्ट करत आहेत. दोन, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत. तीन, दोन साथींचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसे गेली. आ, या पाठातील कोणती वाक्य वाचून तुम्हाला हसू येते? उत्तर, गवई बुवा तुम्हाला काय येते, तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा पेटीवर तबला वाजवा, हे वाक्य वाचून मला हसू येते. ई, चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कोणत्या वाक्यांवरून कळते? उत्तर, गवई बुवा तुम्हाला काय येते, तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा पेटीवर तबला वाजवा, हे वाक्य वाचून मला हसू येते. या वाक्यावरून चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कळते. ई, महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते आणि असे का वाटते? उत्तर, राज्यातील सगळ्या लोकांनी गाण्यातच बोलायचे ही आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी गाण्याच्या माध्यमातून सांगताना खूप उशीर होतो. तसेच व्यावहारिक जीवनात गाण्याचा वापर केल्यास बोलताना घोळ होतो. उ, या पाठाला अति तिथं माती हे नाव का दिले असावे? उत्तर, राजाने सर्वांना गाण्यातच बोलण्यास सांगून गोष्टीचा अतिरेक केला आणि त्यामुळे त्याचा राजवाडा जळून खाक झाला, म्हणून या पाठाला अति तिथे माती असे नाव दिले असावे. प्रश्न चार, वाक्यात उपयोग करा. अ, साखरेसारखा गोडवा. उत्तर, सार्थकचा स्वभाव साखरेसारखा गोड आहे. आ, उत्तेजन देणे. उत्तर, स्पर्धेत भाग घेण्यासाठी राजूची बहीण त्याला उत्तेजन देते. ई, हसून हसून पोट दुखणे. उत्तर, राजूने वर्गात सांगितलेला विनोद ऐकून सगळ्यांनी हसून हसून पोट दुखले.
प्रश्न पाच, खालील प्रसंग तुम्ही गाण्यातून कसे सादर कराल ते लिहा. अ. तुम्हाला करमत नाही हे तुम्ही तुमच्या मित्राला सांगत आहात. उत्तर, काय करावे किती करावे सुचत नाही मजला, अरे माझ्या मित्रा करमत नाही मजला. आ. शिक्षक शिकवलेल्या पाठावर मुलांना गृहपाठ करायला सांगत आहे. उत्तर, संपला शिकवणी आज पाठ हो, आता करा गृहपाठ हो. ई. रस्त्यावर फिरून माल विकणारी व्यक्ती मालाची जाहिरात करत आहे. उत्तर, अहो दादा ताई माई, घरी जाण्याची तुम्हाला फार घाई, घरी जाताना घेऊन जा तुम्ही एक चटई. प्रश्न सहा, वांग्यासाठी कांद्यासाठी कोणकोणती विशेषणे या पाठात आली आहेत? वांगी, कांदे यांसारखी तुम्ही आणखी कोणती विशेषणे वापराल? उत्तर, वांगी पाठातील विशेषणे आहेत छान, सुरेख, शेर, दोन शेर. आणखी विशेषणे आपण वापरू शकतो ती आहेत चवदार, ताजी आणि उत्कृष्ट. कांदे यासाठी पाठातील विशेषणे आहेत पांढरे फेक, स्वच्छ, सुरेख आणि आणखी विशेषणे आहेत मोठे, गोल. प्रश्न सात, तुमच्या आवडीच्या कोणत्याही पाच वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषणे लिहा. उत्तर, एक भाजी, त्यासाठी आहे ताजी, हिरवीगार, स्वस्त. दोन सायकल, वेगवान, मजबूत, आकर्षक. तीन दप्तर, मजबूत, सुंदर, मोठे. चार कपडे, सुंदर, सुरेख, छान. पाच गुलाब, छान, सुंदर, सुवासिक, गुलाबी. प्रश्न आठ, चोरी मारी गोरगरीब यांसारखे पाठातील व इतर जोडशब्द लिहा. उत्तर, रोगराई, सटासट, नवरा बायको, आरडाओरडा. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.